तर नमस्कार मैत्रिणींनो, तर आधीचा व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की काहीतरी घडलेलं आहे, पण ते काय? तर मी तुम्हाला जी कढई आधी दाखवली ती कढई मी इथे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. आता खरं तर खूप खराब झालेलं आहे, पण क्लिनिंग करण्याआधी काय प्रसंग होऊ शकत होता हे तुमच्याबरोबर होऊ नये म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मी ते छोट्या कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि गॅस मोठा होता. तेल गरम होऊन गॅसच्या वरती जाळ चालू होता, तो इथपर्यंत चालू होता आणि पूर्ण घरात धूर होता. खरं तर ही गोष्ट खूप मोठी होऊ शकत होती, पण देव पाठीशी आहे असं म्हणूनच काहीतरी झालं नाही असं विचार मी करते आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की इथे हॉल आणि ओपन किचन असल्यामुळे मी पार्टेशनसाठी असे इथे पडदे लावते. पार्टेशनसाठी असा इथे पडदा लावलेला असतो आणि ही आत्ता बऱ्याच प्रमाणात हवा चालू आहे म्हणून हे पडदेसुद्धा असे असतात. पण समजा जर ती तिथे ते तेल पेटलं असतं आणि हे पडदे जर जवळ राहिले असते आणि तो दरवाजा जरी माझा उघडा राहिला असताना तरीसुद्धा ते पडदे पेटू शकत होते, हे पडदे पेटू शकत होते. आणि त्यानंतर खूप जास्ती प्रमाणात गरम होतं, त्यामुळे आम्ही सगळे इथेच झोपतो. तर शिवम त्याचे बाबा इथेच होते आणि शिवमने ती गोष्ट बघितली, पटकन जोरात ओरडला, त्यामुळे गॅस बंद केला आणि पुढच्या काही गोष्टी थांबवू शकल्या. पण ज्या गोष्टी नाही घडायला पाहिजे त्या घडल्या असत्या, पण देवाचे मी खूप आभार मानते की त्या गोष्टी झाल्या नाही. बघू शकता इथे पूर्ण असं काळं झालेलं आहे.
किचन बऱ्यापैकी पूर्ण ब्लॅकिश झालेलं आहे आणि हे मी घासून बघितलं होतं ते निघतं की नाही, ते निघतं आहे पण वरती खराब झालेलं निघत नाही आहे. तर मैत्रिणींनो, मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, जेव्हा तुम्ही गॅस जवळ काम करताय तर तुम्ही तिथेच थांबत असाल तर ठीक आहे, पण असंच सोडून जाऊन बाजूला गेलात आणि काही गोष्ट घडली तर ती पटकन लक्षात यायला हवी. आणि ही एक गोष्ट जी किचनच्या बाजूला पडदे, हे माझ्या लक्षात आलेलं आहे. काही वेगळा पर्याय सापडतो आहे का किंवा गॅसची थोडीशी जागा तिकडे सरकवता येते का, मी त्या दोघींपैकी एक कोणती तरी गोष्ट करेन. पण ही घटना तुम्ही घडण्यापासून थांबवू शकता. बऱ्याच बऱ्याच गोष्टी आहेत, पण आज ही गोष्ट झाली, म्हटलं तुमच्यासोबत मी बाकीच्या गोष्टीसुद्धा शेअर करते, तर ही गोष्टसुद्धा शेअर करावी म्हणून बनवलेला व्हिडिओ आहे हा, बघू शकता. खरं तर ती गोष्ट जेव्हा झाली ती समजण्यापलीकडचीच होती की नक्की काय झालं आहे, कशामुळे आग लागली, कितपत काय झालं आहे. पण ते नंतर लक्षात आलं की इथे गॅसवरती कढई ठेवलेली होती, कढईत थोडंसंच तेल होतं, ते तापलं पटकन आणि गॅसची फ्लेम जास्त असल्यामुळे त्या वाफेवरती आग चालू होती आणि ती खूप जास्ती प्रमाणात चालू असल्यामुळे पूर्ण घरभर काळा धूर पसरलेला होता. पण देवाची कृपा म्हणून पुढे काही गोष्टी वाढल्या नाहीत आणि पटकन गॅस बंद केला. पण जेव्हा तेलामुळे आग लागलेली असते तेव्हा पटकन पाणी टाकायला जाऊ नका, कारण त्या तेलामध्ये पाणी टाकल्यानंतर अजून जास्त जोरात हे होतो. कारण जेव्हा इथे त्या कढईत आग होणं कमी झालं त्यावेळेस ती कढई उचलून वॉश बेसिनमध्ये ठेवली. वॉश बेसिनमध्ये ठेवल्यानंतर पण त्याच्यात पाणी सोडलं आम्ही की आग विझावी म्हणून, पण जसं पाणी सोडलं तितकं जास्तीत जोरात अजून भपका झाला त्या पाण्याचा. त्यामुळे तेलावरती जर आग लागलेली असेल तर पाणी टाकणं, लगेच पाणी टाकणं टाळावं. बघू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्ही 24 तास किचनमध्ये असतात तर स्वतःची काळजी घ्या आणि इतर सगळ्यांची काळजी घ्यावी म्हणून हा छोटासा व्हिडिओ. तर मैत्रिणींनो, ते सगळं झाल्यानंतर म्हटलं ती निगेटिव्हिटी घरात राहण्यापेक्षा आपण ते सगळं व्यवस्थित नीट अँड क्लीन करावं म्हणून मी पूर्ण किचन कट्टा आधी सगळ्यात आधी क्लीन करून घेतलेला आहे. पूर्ण किचन ओटा क्लीन करून घेतला आहे खिडक्यांसकट.
पण फक्त वरती जे ब्लॅकिश राहिलं आहे ते मी पुसण्याचा प्रयत्न केला, पण ते अगदी व्यवस्थित वाटत नव्हतं, त्यामुळे ते तसंच ठेवलं. पण म्हटलं आपल्या किचनमध्ये ती निगेटिव्हिटी ठेवू नये, पॉझिटिव्ह आपल्याला वाटावं म्हणून जेवढं मला स्वच्छ करता आलं आहे तेवढं मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि मी अन्नपूर्णा मातेकडे प्रार्थना करते आहे की यापुढे असं काहीच घडायला नको, सगळं व्यवस्थित असू देत आणि माझ्या स्वयंपाकघरावरती तुझी कृपा कायमस्वरूपी अशीच असू दे. म्हणून मी छान अशी पूजा करून घेतलेली आहे. चला तर मग भेटूया उद्या किंवा परवा, मला माहीत नाही आहे, कारण जी गोष्ट आज झाली आहे ती खूप मोठी होती, त्यातनं बाहेर पडण्यासाठी किती वेळ लागतो आहे माहीत नाही. पण उद्या जर रेग्युलर मला व्हिडिओ बनवता आला तर मी नक्कीच बनवेन. बघू शकता मी पूर्ण साफसफाई करून घेतलेली आहे. इथे पुसलेलं सुद्धा तुम्हाला दिसत असेल, अगदी व्यवस्थित करून घेतलेलं आहे. माझे मागील काही व्हिडिओज तुम्ही बघितले असेल की मी अशी पूजा करून घेत असते प्रत्येक गुरुवारी, शुक्रवारी किंवा मंगळवारी. मला तर असं वाटतं तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही पूजा करून घ्यायला हवी. पण आज अशी गोष्ट घरात झालेली होती, त्यामुळे म्हटलं पॉझिटिव्ह काहीतरी असावं म्हणून देवाला प्रार्थना केल्यानंतर परत किचनची एकदा मी पूजा करून घेतली. आज दुपारीच केली आहे, बऱ्याचदा संध्याकाळी करते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि पूर्ण घराची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.